मुंबईत मराठीचा टक्का घटला की बातमी येऊन काही दिवस उलटले नाही तोच आज एका बांगलादेशी तरुणानं मराठी भाषिक महिलांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या तरुणानं मराठीत बोलण्यासाठी महिलेनं आग्रह धरला होता.
मराठीत बोलण्याचा आग्रह केला म्हणून तरुणाचा महिलांवर हल्ला. बांगलादेशी तरुणाची महिलांवर दादागिरी. मुंबईत आता मराठी बोलण्याचीही चोरी. मुंबईतल्या दादर परिसरात राहणाऱ्या विनंता पेडणेकर आणि सुजाता पेडणेकर या त्याच दोन महिला आहेत ज्यांच्यावर कुरिअर घेऊन आलेल्या एका बांगलादेशी तरुणानं पेनानं हल्ला केलाय. त्यांचा गुन्हा काय, तर कुरिअर घेऊन आलेल्या बांगलादेशी तरुणानं मराठीत बोलावं यासाठी त्यांनी आग्रह धरला, पण या तरुणाला ही बाब खटकली आणि याचाच राग येऊन या कुरिअर बॉयनं महिलांच्या गालावर पेनानं हल्ला केला. या हल्ल्यात दोन्ही महिला किरकोळ जखमी झाल्या. त्यानंतर शिवाजी पार्क पोलिसांनी या हल्लेखोर बांगलादेशी तरुणाला ताब्यात घेतलंय.
घरामध्ये आला तेव्हा मी त्याला फक्त एवढंच बोलले की हिंदीमध्ये बोल, मराठीमध्ये बोल म्हणून. तेव्हा तो बोलला ही अशा अशब्द अर्वाच्य भाषेमध्ये तो बोलला. तेव्हा आम्ही त्याला बोललो की तू महाराष्ट्रामध्ये काम करतो तर तू मराठी बोललं पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही त्याच्याकडनं कुरिअर घ्यायला रिफ्यूज केलं आणि नंतर आम्ही सांगितलं की तुझ्या सिनियरना आम्ही फोन करतो आणि सांगतो. त्याचा फोटोसुद्धा आम्ही घेतला आणि तेव्हा त्याला तो मोठमोठ्याने ओरडायला लागला. तेव्हा मी त्याला फक्त एवढंच बोलले की ओरडू नको तर तुझ्या कानाखाली मारेन असं म्हटल्यानंतर त्यांनी एका पुढच्या क्षणी माझ्या डोक्यामध्ये जोरात गुद्दा मारला आणि माझ्या बाजूला माझी बहीण उभी होती तेव्हा ती त्याच्याकडे हातात पेन होतं ते त्यांनी तिच्या इकडे स्किनला खुपसलं, ती पूर्ण रक्तबंबाळ झाली.
काही दिवसांपूर्वीच मुंबईतून मराठीचा टक्का घसरतोय अशी बातमी Saam TVनं दाखवली होती. मुंबईत हिंदी भाषकांची संख्या 40% वाढली आहे. 2001 मध्ये 25,88,000 हिंदी भाषक होते, तर 2011 मध्ये 35,98,000 हिंदी भाषक होते. मराठी भाषकांच्या संख्येत 2.64% घट झाली आहे. 2001 साली 45,23,000 मराठी भाषक मुंबईत होते, तर 2011 मध्ये मुंबईतल्या मराठी भाषकांची संख्या होती 44,04,000. ही बातमी येऊन 2 आठवडेही लोटले नाहीत तोच या बांगलादेशी तरुणाची मुजोरी समोर आली आहे. परप्रांतीयांची ही दादागिरी पाहिल्यानंतर महाराष्ट्राच्या राजधानीत आता मराठीत बोलायची चोरी झाली आहे का, हाच सवाल विचारला जातोय. Vaidehi Kanekar, Saam TV, Mumbai.